श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात. आई या विषयाच्या अनुषंगाने परब्रह्म या शीर्षकाखाली श्री श्रीकांत पाटील सरांनी राजधानी रायगड येथून लिहिलंय. श्री श्रीकांत पाटील सर लिहित आहेत राजधानी रायगड येथून, आत्म्याची ईश्वराशी जोडलेली असे नाळ, आत्म्याची ईश्वराशी जोडलेली असे नाळ, साक्षात परब्रह्म आई अनंत संकटांचा काळ, साक्षात परब्रह्म आई अनंत संकटांचा काळ, अनंत संकटांचा काळ. तर आईचं महात्म्य वर्णन करणारी आई म्हणजे आत्म्याची ईश्वराशी जोडलेली नाळ असते आणि साक्षात परब्रह्म असते. अनंत संकटांचा ती काळ होते आणि ती आपल्या मुलांना वाढवते. आईप्रती भाव व्यक्त करणारी खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन असलेली सरांची ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये मृणालिनी भनगे मॅडम लिहित आहेत पुणे येथून पाऊस या शीर्षकाखाली. मृणालिनी भनगे मॅडम यांनी पाऊस या शीर्षकाखाली पुणे येथून लिहिलंय की आषाढात वरुण राजा बरसला, शिवार सारे हिरवे करून गेला. आषाढात वरुण राजा बरसला, शिवार सारे हिरवे करून गेला, बळीराजा आता प्रसन्न हसला, बळीराजा आता प्रसन्न हसला, सुरुवात केली भात लावणीला, सुरुवात केली भात लावणीला. वाह! तर आषाढात वरुणराजा बरसल्यानंतर सारं शिवार हिरवगार होऊन जातं. त्या निसर्गाला मॅडमनी सुंदररित्या शब्दबद्ध केलेलं होतं. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये हेमलता देशपांडे मॅडम यांनी पुणे येथून लिहिले. हेमलता देशपांडे मॅडम पुणे येथून लिहित आहेत पुणेरी आवाज रेडिओच्या अनुषंगाने 5व्या वर्धापन दिनाच्या मॅडमनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि मॅडमनी लिहिलं आहे की पुणेरी आवाज रेडिओ 5व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, दुमदुमो आवाज तुझा साऱ्या जगी हीच इच्छा. पुणेरी आवाज रेडिओ आवाज वाढता राहो, जगी चढता राहो, ह्याच हार्दिक शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. आणि पुढच्या आपण चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये दीपक गुंडये सरांनी वरळी मुंबई येथून लिहिले. दीपक गुंडये सर लिहित आहेत वरळी मुंबई येथून गुरुवंदना या शीर्षकाखाली की गुरु कोण कोण आद्य आई बाबा, गुरु कोण कोण आद्य आई बाबा, पाठी राही उभा तो तो एक, पाठी राही उभा तो तो एक. आणि आई आणि बाबा हे आद्य गुरु. आणि त्यानंतर जे जे आपल्या पाठीमागं राहतात, संकटात पाठीमागं राहतात, दुःखात पाठीमागं राहतात होते. आणि पुढच्या एका रचनेमध्ये पाखरे या विषयाच्या अनुषंगानं घरटे या शीर्षकाखाली श्री श्रीकांत म शिरभाते सर लिहित आहेत उधना सुरत गुजरात येथून. श्री श्रीकांत म शिरभाते सरांनी उधना सुरत गुजरात येथून लिहिलंय की झेली पंखात आकाश उंच उडत पाखरे, झेली पंखात आकाश उंच उडत पाखरे, घरट्यात पिल्लांसाठी येती परतून धरे, घरट्यात पिल्लांसाठी येती परतून धरे, येती परतून धरे. वाह!
खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन या चारोळीमध्ये होतं श्रोते हो. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ उर्मिला विशाल कहाणे मॅडम लिहित आहेत राजगुरुनगर पुणे येथून. सौ उर्मिला विशाल कहाणे मॅडम यांनी राजगुरुनगर पुणे येथून लिहिलंय की एकांताची ओढ मजला म्हणून चालत राही, एकांताची ओढ मजला म्हणून चालत राही, ओल मनाची सांगायला आधार कुणाचा नाही, ओल मनाची सांगायला आधार कुणाचा नाही, आधार कुणाचा नाही, कुणाचा नाही. आणि अगदी खरं आहे की एकांताची ओढ आहे म्हणून चालत राहतो, मनाची ओल सांगायला कोणाचा आधार नाही, म्हणून स्वतः गंभीर असलं पाहिजे. असंख्य असे प्रसंग येतात जे आपल्याला दुःख देतात. पुढच्या एका चारोळीमध्ये जगन्नाथ जाधव सरांनी येसगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून लिहिलंय. जगन्नाथ जाधव सर लिहित आहेत येसगाव येथून, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथून. पांडुरंग या शीर्षकाखाली सरांनी लिहिलंय की एकादशीचा हा प्रसंग विठोबा रखमाई संग, एकादशीचा हा प्रसंग विठोबा रखमाई संग, वाळवंटी भक्तांचा मेळा, वाळवंटी भक्तांचा मेळा, तू माझा रे पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. वाह. तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने वाळवंटी भक्तांचा जमलेला मेळा आणि तू माझा रे पांडुरंग अशी भक्तिमय सरांची अप्रतिम अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये अंकिता गाडे मॅडम यांनी मुंबई अंधेरी येथून लिहिलंय. अंकिता गाडे मॅडम लिहित आहेत मुंबई अंधेरी येथून की रिमझिम रिमझिम सरी मजला मोहित करती, रिमझिम रिमझिम सरी मजला मोहित करती, पावसाच्या या स्पर्शाने मनाला येते ही भरती, पावसाच्या या स्पर्शाने मनाला येते ही भरती, मनाला येते ही भरती. वाह. आणि खरंच की पावसाच्या रिमझिम सरी या कायम मनाला मोहित करीत असतात, त्या सरी या मनाला भरती आणत असतात. पावसासोबतच्या आठवणी जेव्हा शब्दबद्ध होतात तेव्हा नकळत चेहऱ्यावर हसू फुलतं, नाही का? खूप अप्रतिम सुंदर अशी ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये संदीप गोपाळ बागडे सरांनी शेलू कर्जत जिल्हा रायगड येथून लिहिलंय. संदीप गोपाळ बागडे सर लिहित आहेत शेलू कर्जत रायगड येथून की या जगी थोर असे गुरुशिष्याची जोडी, या जगी थोर असे गुरुशिष्याची जोडी, गुरु पैल पार नेती आपल्या आयुष्याची होडी. वाह. गुरु पैल पार नेती आपल्या आयुष्याची होडी, त्यांच्याचमुळे येते आपल्या जीवनाला गोडी, गुरु सदैव आपली भवभय चिंता तोडी, गुरु सदैव आपली भवभय चिंता तोडी, भवभय चिंता तोडी. गुरुचं महात्म्य वर्णन करणारे गुरु हे कोण असतात? जे आपल्याला आपल्या आयुष्याची होडी पैलतरी नेणारे असतात, जे आपल्याला नेहमी मार्ग दाखवतात ते गुरु असतात. आणि त्या गुरूंना वंदन करणारी सरांची अप्रतिम शब्दरचना असलेली ही चारोळी होती श्रोते. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये जबाबदारी या शीर्षकाखाली कुमारी योगिता रमेश मांजरे मॅडम यांनी पूर्णानगर, तालुका भातुकली, जिल्हा अमरावती येथून लिहिलंय. जबाबदारी या शीर्षकाखाली कुमारी योगिता रमेश मांजरे मॅडम लिहित आहेत, पूर्णानगर, तालुका भातुकली, जिल्हा अमरावती येथून, की समजदारीचा दोर हाती घेतला, की समजदारीचा दोर हाती घेतला की समजूतपणा घालायची वेळ येत नाही. समजदारीचा दोर हाती घेतला की समजूतपणा घालण्याची वेळ येत नाही. जबाबदारीची गाठ इतकी घट्ट असते, जबाबदारीची गाठ इतकी घट्ट असते की ती सहज सोडता सुटत नाही, की ती सहज सोडता सुटत नाही. तर समजदारीचा दोर का हाती घेतला पाहिजे? म्हणजे समजूतपणा घालण्याची वेळ येत नाही, समंजस असलं पाहिजे. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये अनिता बेंडाळे मॅडम यांनी लिहिले गुरुपौर्णिमेनिमित्त की आई बाबा आणि शिक्षक असे थोर माझे गुरु, आई बाबा आणि शिक्षक असे थोर माझे गुरु, त्यांच्या विना नसे मला दुजा कोणता आधारू, त्यांच्या विना नसे मला दुजा कोणता आधारू. तर अनिता बेंडाळे मॅडम यांची गुरुप्रतिभाव व्यक्त करणारी ही सुंदर अशी चारोळी. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये लोक या शीर्षकाखाली ज्योती गोळे मॅडम यांनी कल्याण पश्चिम येथून लिहिले. ज्योती गोळे मॅडम लिहित आहेत कल्याण पश्चिम येथून की एकेका अनुभवातून लोक इथे कळतात, अपयशावर हसणारे यशावर मात्र जळतात. एकेका अनुभवातून लोक इथे कळतात, अपयशावर हसणारे यशावर मात्र जळतात, यशावर मात्र जळतात. आणि हे एक कटू सत्य आहे की अपयशावर हसायला फार लवकर लोकांना येतं. ईर्ष्या, मत्सर, द्वेष, तुलना आणि माझ्यापेक्षा त्या व्यक्तीला का जास्त यश मिळालं यामुळं जळणाऱ्यांची संख्या जास्त आहे. ही छोट्या मनाची माणसं असतात. जर आपण इतरांप्रती ओपन माइंडेड जर राहिलो, आपण इतरांचं भरभरून कौतुक करायला जर शिकलो तर निश्चितपणे आपण स्वतः आनंदी होऊ, आपल्याला काहीतरी शिकायला मिळू शकतं. आपण इतरांवर जळण्यामुळं, आपण इतरांचा द्वेष करण्यामुळं किंवा आपण इतरांशी तुलना करण्यामुळं आपण स्वतःच दुःखी कष्टी होऊन जातो, नाही का? खूप सुंदर मार्मिक अशी ही चारोळी होती. श्रोते हो, पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये दीपाराणी गोसावी मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय. दीपाराणी गोसावी मॅडम लिहित आहेत पुणे येथून गुरु शीर्षकाखाली की गुरु आम्हा देई दिव्य दृष्टी, प्राणी मात्रास करू नका कष्टी. गुरु आम्हा देई दिव्य दृष्टी, प्राणी मात्रास करू नका कष्टी. गुरु आघात गुरु अद्भुत, गुरु मिळण्या नियतीवर मात, गुरु मिळण्या नियतीवर मात. वाह! तर गुरु दिव्य दृष्टी देतात, गुरु प्राणीमात्रांना कष्टी करू नका म्हणून संदेश देतात. गुरु आघात असतात, गुरु अद्भुत असतात. गुरुची महती सांगणारी खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये मंदार बापट सरांनी मंदार बापट सरांनी लिहिलंय. सर लिहितायत की भास तुझे सगळीकडे चाहूल तुझी दिशा दाही, भास तुझे सगळीकडे चाहूल तुझी दिशा दाही, ठोके हृदयातले माझे तुझे सखे श्वास काही, तुझे सखे श्वास काही, श्वास काही. वाह. तर भास, आभास, चाहूल दाही दिशांना तुझीच आहे आणि या हृदयातील ठोके जे आहेत ते म्हणजे तुझे काही श्वास आहेत. खूप भावस्पर्शी अशी ही चारोळी होती श्रोते हो. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये सौ रेखा नामदेव दहातोंडे मॅडम यांनी अहमदनगर येथून लिहिलंय. सौ रेखा नामदेव दहातोंडे मॅडम लिहित आहेत अहमदनगर येथून स्पर्धा या शीर्षकाखाली की स्पर्धा स्पर्धा करत आयुष्य जाईल व्यर्थ, स्पर्धा स्पर्धा करत आयुष्य जाईल व्यर्थ, मनाच्या समाधानाने येई जीवना अर्थ, मनाच्या समाधानाने येई जीवना अर्थ. तर मनाच्या समाधानामुळे जीवनाला अर्थ येईल. स्पर्धेच्या मागं धावू नका, स्पर्धा स्पर्धा करू नका आणि समाधानी राहिलं पाहिजे. हा सुंदर सकारात्मक संदेश या चारोळीमध्ये होता. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये अनुपमा भट मॅडम यांनी बालेवाडी पुणे येथून लिहिले. अनुपमा भट मॅडम लिहित आहेत बालेवाडी पुणे येथून. देवयानी एकादशीच्या निमित्ताने मॅडमनी वारी या शीर्षकाखाली लिहिलंय की पांडुरंग पांडुरंग वारकरी झाले दंग, पांडुरंग पांडुरंग वारकरी झाले दंग, नाद चिपळी टाळ मृदंग, वाट ही गाई अभंग, वाट ही गाई अभंग. वाह. तर वाट सुद्धा अभंग गाते पांडुरंग पांडुरंग या नामस्मरणामध्ये वारकरी तल्लीन झालेले आहेत. खूप अप्रतिम सुंदर भक्तिमय ही रचना होती. आणि पुढच्या एका दुःख या शीर्षकाखालील रचनेमध्ये सौ नेहा रवींद्र रनाळकर मॅडम नवटे मॅडम यांनी लिहिले नाशिक येथून. सौ नेहा रवींद्र रनाळकर नवटे मॅडम लिहित आहेत नाशिक येथून दुःख शीर्षकाखाली की दुःख आपले आपण सोसत राहावे, पाहुणी रडताना कुणाचे हसू व्हावे. दुःख आपले आपण सोसत राहावे, पाहुणी रडताना कुणाचे हसू व्हावे, किती दिवस आसवांना सोबत घ्यावे, किती दिवस आसवांना सोबत घ्यावे, सृष्टीसाठी पावसाने किती काळ बरसावे, सृष्टीसाठी पावसाने किती काळ बरसावे. तर आसवांना किती दिवस सोबत घ्यायचं, किती दिवस रडायचं परिस्थितीवर. खूप सुंदर सकारात्मक संदेश देणारी मॅडमची ही रचना होती श्रोते हो. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये सौ प्रभावती अशोक कडलग मॅडम यांनी राजगुरुनगर पुणे येथून लिहिले. सौ प्रभावती अशोक कडलग मॅडम लिहित आहेत राजगुरुनगर पुणे येथून आयुष्या या शीर्षकाखाली की आयुष्या तुझ्यासाठी सांग गीत कोणते गावे, आयुष्या तुझ्यासाठी सांग गीत कोणते गावे, कधी हसतो कधी रुसतो, रोज नव्याने रंग तू उधळावे, रोज नव्याने रंग तू उधळावे.
आयुष्या तुझ्यासाठी सांग गीत कोणते गावे, कारण कधी हसतो कधी रुसतो, रोज नव्याने रंग तू उधळावे. तर आयुष्याला प्रश्न विचारणारी खूप अप्रतिम सुंदर असे भाव असलेली ही चारोळी होती. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये पांडुरंग म्हस्के सरांनी मुक्काम डाळिंब, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून लिहिलंय. पांडुरंग म्हस्के सर लिहित आहेत मुक्काम डाळिंब, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून बाप शीर्षकाखाली की बाप घराचा पाया, बाप मायेचं आभाळ, बाप घराचा पाया, बाप मायेचं आभाळ, बाप कष्ट तो कष्ट जसा नांगराचा फाळ, बाप कष्ट तो कष्ट जसा नांगराचा फाळ. वाह! तर बापाच्या कष्टाबद्दल, बापाच्या त्यागाबद्दल, बाप म्हणजे काय असतो याबद्दल अप्रतिम शब्दांकन सरांच्या या चारोळीमध्ये होता. विजयकुमार रामराव पांचाळ सर लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून. विजयकुमार रामराव पांचाळ सरांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिले की खरे सुख जीवनाचे उमगले मनाला, खरे सुख जीवनाचे उमगले मनाला, तिच्यासोबत पहिला पाऊस आठवतो क्षणाला, तिच्यासोबत पहिला पाऊस आठवतो क्षणाला, आठवतो क्षणाला. वाह! तर पहिल्या पावसाच्या सुंदर अशा आठवणी सरांनी त्यांच्या या अप्रतिम अशा चारोळीमध्ये शब्दबद्ध केलेल्या होत्या. पुढच्या एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये माला पारिसे मॅडम यांनी नागपूर येथून लिहिले. माला पारिसे मॅडम लिहित आहेत नागपूर येथून रुदन या शीर्षकाखाली. रुदन या शीर्षकाखाली मॅडमने लिहिले की आजचा हा सैराट पाऊस जाळतो मज अशा एकांती, आजचा हा सैराट पाऊस जाळतो मज अशा एकांती, आठवणींचा होतो चुराळा, आठवणींचा होतो चुराळा, नेत्र जणू रुदन गीत गाती, नेत्र जणू रुदन गीत गाती. एकांतामध्ये चालणारा सैराट पाऊस आणि आठवणींचा झालेला चुराळा मॅडमनी शब्दबद्ध केलेला होता. पुढच्या एका चारोळीमध्ये बबलू अहेरे सरांनी लिहिले की मुक्काम पोस्ट जळगाव नी तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथून. बबलू अहिरे सर लिहित आहेत मुक्काम पोस्ट जळगाव नी तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथून की प्रिय सखे, पहिल्या पावसाचा पहिला थेंब जेव्हा रणरणत्या उन्हातल्या जमिनीत पडतो, ओसाड पडलेल्या उजाड माळरानावर काळ्या आईच्या गाभाऱ्यातून अंकुर तेव्हा बहरतो. काळ्या आईच्या गाभाऱ्यातून तेव्हा जेव्हा अंकुर, काळ्या आईच्या गाभाऱ्यातून जेव्हा अंकुर बहरतो. प्रिये प्रिये सखे, पहिल्या पावसाचा पहिला थेंब जेव्हा रणरणत्या उन्हातल्या जमिनीत पडतो, ओसाड पडलेल्या उजाड माळरानावर काळ्या आईच्या गाभाऱ्यातून जेव्हा अंकुर बहरतो, तेव्हा खरंच सांगू प्रिये, तुझ्या महागड्या परफ्यूमपेक्षाही मातीचा सुगंध मला खूप भारी वाटतो. तर मृदगंध आणि तो परफ्यूम याची तुलना करणारी सरांची ही सुंदर अशी रचना. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये कल्पना दिलीप मापुसकर मॅडम यांनी मीरा रोड येथून लिहिले. कल्पना दिलीप मापुसकर मॅडम लिहित आहेत मीरा रोड येथून की थिरकत्या माझ्या पायाला धुंद स्वरांची जडली बाधा, थिरकत्या माझ्या पायाला धुंद स्वरांची जडली बाधा, कृष्णाच्या मुग्ध बासरीवर धुंद होऊनी नाचली राधा. कृष्णाच्या मुग्ध बासरीवर धुंद होऊनी नाचली राधा, नाचली राधा. वाह! तर धुंद स्वरांची जडलेली बाधा आणि त्या सुरांवर नाचलेली राधा, अप्रतिम असं शब्दांकन होतं. आणि तुम्ही घड्याळ पाहिलंय का? बघता बघता तुमच्या सुंदर सुंदर रचना सादर करता करता आपल्या शोची वेळ संपत आली आहे. खूप सुंदर रचना होत्या.